नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S O दोन हजार सोळा. पुढील व्यक्तीपैकी कोणती व्यक्ती कृष्णाजी प्रभाकर खाडिलकरांना दारुगोळा आणि बंदुकींच्या कारखान्याचा नकाशा करून देणारी यांत्रिक अभियंता होती? एक दामू जोशी, दोन राजाराम वझे, तीन भालचंद्र केतकर, चार रामचंद्र गोखले. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन भालचंद्र केतकर. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा. रिकाम्या जागा संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादाशी संबंधित होती. एक बॉम्बे असोसिएशन, दोन होमरूल लीग, तीन अभिनव भारत, चार लँड होल्डर्स असोसिएशन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन अभिनव भारत. पुढील P Y Q S T I दोन हजार तेरा. ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या कारागृहात ठेवले होते? एक ठाणे, दोन अंदमान, तीन मंडाले, चार एडन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार एडन. पुढील P Y Q S T I दोन हजार बारा. दिनांक एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी जॅक्सनवर कोणी गोळ्या झाडल्या? एक विदा सावरकर, दोन अनंत कान्हेरे, तीन विनायक दामोदर चाफेकर, चार गणेश दामोदर चाफेकर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन अनंत कान्हेरे. पुढील P Y Q P S I दोन हजार बारा. पुण्याचे प्लेग कमिशनर रँड यांची अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये यांनी हत्या केली. एक दामोदर हरी चाफेकर, दोन वासुदेव बळवंत फडके, तीन उस्ताद लहुजी मांग, चार अनंत कान्हेरे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक दामोदर हरी चाफेकर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.